नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा असणारा प्रश्न संच आज या व्हिडिओमध्ये घेत आहोत. यामध्ये 2018, 2021, 2023 या वर्षामध्ये जी काही झालेली पोलीस भरती आहे त्यामध्ये झालेले महत्त्वाचे मराठी व्याकरणातील वर्णावर आधारित असणारे 20 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि हे जे प्रश्न आहेत मित्रांनो, हे वारंवार रिपीट झालेले प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनेलवर डेली 20 ते 25 प्रश्नांचा व्हिडिओ रोज मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला डेली असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही Anil Mahapure Study Studio या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF download करायची असेल तर अनिल स्टडी स्टुडिओ नावाने आपले टेलिग्राम चॅनेल सुद्धा आहे, तिथे जाऊन तुम्ही या व्हिडिओची PDF download करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला पहिला प्रश्न आहे, मराठी वर्णमालेत एकूण किती स्वर आहेत? एकदम अतिशय बेसिक लेवलचा प्रश्न आहे मित्रांनो, परंतु आपल्याला मराठी व्याकरणमध्ये जे वर्णमालेवर वारंवार प्रश्न विचारले जातात आपण ते आज घेऊन आलोय. बघा, याचे ऑप्शन तुम्हाला दिले आहेत. जर मित्रांनो प्रश्नाचे उत्तर येत असेल तर ते 3 ते 4 सेकंद मध्ये प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचे आहे. चला तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं म्हणजे 14, म्हणजे एकूण मराठी वर्णमालेमध्ये 14 स्वर हे आपल्याला बघायला मिळतात. आता बघा, इथे मी तुम्हाला काही आदतमध्ये माहिती दिली आहे, ही इन्फॉर्मेशन खूप महत्वाची आहे मित्रांनो. आता हा झाला डायरेक्ट प्रश्न, आपल्याला मराठी व्याकरणमध्ये इनडायरेक्टवर प्रश्न विचारू शकतात. आपला प्रश्न कुठूनही चुकला नाही पाहिजे म्हणून मी तुम्हाला थोडक्यात त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी माहिती देणार आहे. बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण 14 स्वर आहेत. पहिले सुरुवातीला मराठी वर्णमालेमध्ये 12 स्वर होते, आता सध्या आधुनिक वर्णमालेमध्ये 14 स्वर आहेत, हे लक्षात ठेवा. एकूण 34 व्यंजन, 2 स्वरादी आणि 2 विशेष संयुक्त व्यंजन आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि वर्ण बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण आता सध्या 52 वर्ण आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात असू द्या. चला तर बघूया पुढील प्रश्न. बघा, पुढील प्रश्न काय म्हणतो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? बघा, हा सुद्धा प्रश्न खूपदा मराठी व्याकरणमध्ये रिपीट होतो. आपल्या पुढे ऑप्शन दिलेले आहेत, तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, म्हणजे 2 ह्या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, मराठी आपल्याला इथे आदत्त माहितीमध्ये दिलेले आहेत, एकूण व्यंजने 34 आहेत, एकूण स्वर जे आहेत ते 14 आहेत आणि इंग्रजी भाषेतील जे नवीन स्वर आहेत बघा, आ आणि आ हे जे नवीन स्वर आहेत, सुरुवातीला मराठी वर्णमालेमध्ये 12 स्वर होते, त्यानंतर हे इंग्रजीतून 2 घेतलेले स्वर असे मिळून मराठी वर्णमालेमध्ये सध्या 14 स्वर आहेत आणि ह्या 2 स्वराचा समावेश कोणी केला आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. अतिशय IMP point आहेत आणि खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहेत की अरविंद मंगरुळकर यांनी या 2 स्वरांना मराठी वर्णमालेमध्ये स्थान दिलं आहे आणि त्यामुळे सध्या मराठी वर्णमालेमध्ये एकूण 14 स्वर हे आपल्याला बघायला मिळतात. आता चला मित्रांनो, बघूया पुढील प्रश्न. बघा, पुढील प्रश्न, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? हा सुद्धा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. बघा, आपल्याला ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. तुम्हाला मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 4 सेकंड मध्ये कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून याचे उत्तर मला टाकायचे आहेत. आता बघा, आदतमध्ये आपण काही इन्फॉर्मेशन दिले आहेत. मराठी वर्णमाले वर्णाचे प्रकार सुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकतात. बघा, मराठी वर्णमालेमध्ये वर्णाचे जे प्रकार आहेत आपल्याला एकूण स्वर एकूण जे की 14 आहेत, स्वरादी 2, व्यंजने 34 आणि विशेष संयुक्त व्यंजने जे की 2 आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. चला बघूया पुढील प्रश्न. बघा, पुढील प्रश्न आजचा चौथ्या क्रमांकाचा आपला प्रश्न आहे, ए हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? अतिशय कन्फ्युज करणारा प्रश्न. बघा मित्रांनो, ए हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? आता आपल्याला हा ए हा ऱ्हस्व स्वर वाटतो, परंतु हे चुकीचं आहे मित्रांनो. ए हा ऱ्हस्व स्वर नाही तर हा दीर्घ स्वर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. पहिले आपण आदत माहिती जाणून घेऊया, नंतर त्याचं प्रश्न उत्तर बघूया. बघा, दोन स्वराच्या एकत्रीकरणातून जे स्वर बनलेले असतात त्यांना संयुक्त स्वर म्हणतात, हे व्याख्या तुम्ही लक्षात ठेवा. मराठी भाषेत एकूण संयुक्त स्वर हे 4 आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. ते कोणते आहेत ते आपण बघूयात. बघा, एकूण मराठी भाषेमध्ये एकूण 4 संयुक्त स्वर आहेत, ते कोणते बघा, ए, ए, औ आणि औ. बघा, हे असे एकूण 4 मराठी भाषेमध्ये संयुक्त स्वर आपल्याला बघायला मिळतात. आता ए हा जो संयुक्त स्वर आहे ह्या कशा प्रकारे बनला आहे बघा. ए हा जो संयुक्त स्वर आहे बघा, अ या वर्णापुढे बघा, अ या स्वरापुढे जर का लहान ई किंवा ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई आल्यास त्याबद्दल आपल्याला ए हा स्वर मिळतो. आणि ए ऱ्हस्व ए हा कसा बनलाय तर बघा, आ या स्वरापुढे लहान ई किंवा मोठी ई आल्यास या दोन संयोगातून आपल्याला ए मिळतो. तसेच मित्रांनो ओ बघा, मी तुम्हाला ओ ची सुद्धा सांगतो. बघा, ओ हा स्वर आपल्याला कसा मिळतो बघा, जर का अ या स्वरापुढे लहान उ किंवा मोठा ओ आल्यास आपल्याला ओ मिळतो. आणि आऊ, आऊ कसा बनतो हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. आपण जेव्हा संधी शिकू ना तेव्हा हे तुम्हाला खूपच कामी येणार आहेत. बघा, आ या स्वरापुढे ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ आल्यास त्या दोहेबद्दल आपल्याला औ मिळतो. हे झाले मित्रांनो आपल्या मराठी वर्णमालेतील संयुक्त स्वर आणि जे की आपल्या मराठी वर्णमालेमध्ये 4 आहे. परंतु आपल्याला ऑप्शन मध्ये बघा मित्रांनो, इथे संयुक्त स्वर दिलाय, याचा ऑप्शन क्रमांक सी हे योग्य असणार आहे. परंतु लक्षात ठेवा, हे जे संयुक्त स्वर आहेत यांना दीर्घ स्वर म्हटले जाते. बघा या चारीचा समावेश दीर्घ स्वरामध्ये होतो आणि यांना दीर्घ स्वर मानल्या जाते. आपण इथे कन्फ्युज नाही व्हायचं मित्रांनो. बघा आपण काय म्हणतो, हा आपल्याला सहज वाटू शकतो की हा ऱ्हस्व ए असू शकतो आणि हा दीर्घ ए असू शकतो, परंतु हे दोन्ही पण दीर्घ आहेत हे लक्षात ठेवा मित्रांनो. जर का आपल्याला ऑप्शन मध्ये संयुक्त स्वर असा ऑप्शन नसेल, बघा प्रश्न हाच आहे आणि संयुक्त स्वर असा ऑप्शन नसेल तर या प्रश्नाचं उत्तर हे दीर्घ स्वर असं होईल, ऑप्शन बी येईल. आणि जर का आपल्याला बी व सी असं दिले असेल तर या प्रश्नाचं उत्तर हे बी सी दोन्ही होईल, कारण हे ए हा संयुक्त स्वर सुद्धा आहे आणि दीर्घ स्वर सुद्धा आहे, कारण या संयुक्त स्वरांनाच आपण दीर्घ स्वरामध्ये त्याचा समावेश होतो. हा प्रश्न एकदा लक्षात ठेवा मित्रांनो, याच्यावर प्रश्न बनू शकतो आणि याच्यावर जर प्रश्न बनला तर तुमचा चुकता कामा नये. आणि जेव्हा केव्हा तुमची एक्झाम होईल आणि तुम्हाला हे प्रश्न येतील तेव्हा या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे की तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न आले होते. हा व्हिडिओ आपला युट्यूबला सेव्ह असणार आहे. चला बघूया पुढील प्रश्न. बघा पुढील प्रश्न, आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात, बघा आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात. बघा आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण वर्ण म्हणतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. याचे आदत इन्फॉर्मेशन मी नाही टाकली आहे, परंतु मी तुम्हाला आदर इन्फॉर्मेशन मध्ये सांगतो ते बघा. आता बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण 14 स्वर आहेत, लक्षात ठेवा. सुरुवातीला 12 होते, त्यानंतर अरविंद मंगरुळकर यांनी अ आणि अ अशा दोन प्रकारचे स्वर हे इंग्रजीतून मराठीत आणले आहेत. कोणी आणले आहेत? अरविंद मंगरुळकर. हे सुद्धा लक्षात ठेवा, अरविंद मंगरुळकर यांनी हे स्वर मराठीत आणले आहेत. मराठी वर्णमालेमध्ये 2 स्वरादी आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. मराठी वर्णमालेमध्ये एकूण 34 व्यंजने आहेत. अशा प्रकारे मराठी वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत. आता वर्णमालेमध्ये बघा मित्रांनो, आधुनिक वर्णमालेमध्ये आणि पारंपरिक वर्णमालेमध्ये बघा मी इथं काय लिहितो, पारंपरिक वर्णमाला. बघा पारंपरिक वर्णमाला, पारंपरिक वर्णमाला जर असा प्रश्न आला तर मराठी वर्णमालेमध्ये 48 वर्ण असं उत्तर द्यायचं आहे. आणि आधुनिक वर्णमाला म्हटलंय बघा, आधुनिक वर्णमाला, आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण आहेत असं विचारलंय तर त्याचं उत्तर आपल्याला 52 द्यायचं आहे. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. पारंपरिक वर्णमाला म्हणजे जे जुनी वर्णमाला होती त्यामध्ये आपले सुरुवातीला 48 वर्ण होते. आता जे सध्याची वर्णमाला आहे तिला आपण आधुनिक वर्णमाला म्हणतो आणि त्यामध्ये आपल्याला एकूण 52 वर्ण बघायला मिळतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. 52 वर्णामध्ये आपण इथे बघितलंच आहे 14 स्वर, 2 स्वरादी आणि 34 व्यंजने आणि 2 विशेष संयुक्त व्यंजन. बघा संयुक्त विशेष 2 विशेष संयुक्त व्यंजनाचा सुद्धा समावेश त्यामध्ये होत असतो. चला तर मित्रांनो बघूया पुढील प्रश्न.
आता बघा पुढील प्रश्न. सर्वप्रथम तर प्रश्न बघण्याआधी मित्रांनो, जे कोणी नवीन विद्यार्थी मित्र माझ्या या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत आहेत त्यांना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि जास्तीत जास्त शेअर करायचा. बघा प्रश्न आपल्याला सहावा, ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम येऊन, बघा ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्याला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, जोडाक्षर. बघा दोन व्यंजने प्रथम एकत्र येऊन, बघा इथं आदतमध्ये माहिती दिली आहे तुम्हाला, दोन व्यंजने म्हणजे व्यंजन प्लस व्यंजन जर एकत्र आलं तर त्याला संयुक्त व्यंजन म्हणायचं, हे लक्षात ठेवा. एकच व्यंजन दोन वेळा जोडल्यास त्याला द्वित म्हणतात. बघा ते त्याला द्वित असं म्हणतात. आता हे कसं काय, बघा आपण जर अर्धा त आणि त्याला त जोडलं तर याला आपण द्वित म्हणतो, त आणि त जोडला तर याला आपण द्वित म्हणतो. म्हणजे एकाच प्रकारचं व्यंजन म्हणजे त्याची पुनरावृत्ती करून त्याला जोडल्यास त्याला आपण द्वित असे म्हणतो, हे सुद्धा तुम्ही इथं लक्षात ठेवा. आणि व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर त्यात जोडल्यास त्याला आपण जोडाक्षर म्हणतो. हे प्रश्न सुद्धा बऱ्याचदा एक्झाम मध्ये आपल्याला विचारले जाऊ शकतात की संयुक्त व्यंजन म्हणजे काय, द्वित म्हणजे काय आणि जोडाक्षर म्हणजे काय, हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता याहून एक निष्कर्ष निघतो मित्रांनो, बघा प्रत्येक द्वित हे संयुक्त व्यंजन असतं, परंतु प्रत्येक संयुक्त व्यंजन हे द्वित नसू शकते, हे सुद्धा तुम्ही इथे एक फॅक्ट लक्षात ठेवा. आता ते कसं काय मित्रांनो, बघा प्रत्येक संयुक्त व्यंजन, प्रत्येक द्वित हे संयुक्त व्यंजन असतं. बघा आता आपण डबल त जोडला तर हे द्वित पण आहेत आणि हे संयुक्त व्यंजन पण आहेत, कारण इथं व्यंजन दोन व्यंजन एकत्र आलं त्यामुळे हा संयुक्त व्यंजन झाला आणि दोन सारखेच व्यंजन एकत्र आले त्यामुळे हा द्वित पण झाला. अशा प्रकारे हा प्रश्न घुमून आपल्याला विचारला जाऊ शकतो, परंतु एक लक्षात ठेवा इथे. आणि तसंच मित्रांनो बघा आता एक बघा एक त आणि थ असा आपण जोडला तर हे फक्त संयुक्त व्यंजन आहेत, हा द्वित नाही आहे. म्हणजे याचाच अर्थ प्रत्येक द्वित हा संयुक्त व्यंजन नसू शकतो, परंतु प्रत्येक संयुक्त व्यंजन हा द्वित असू शकतो, हे सुद्धा लक्षात तुम्ही ठेवा. म्हणजे प्रत्येक द्वित हा संयुक्त व्यंजन असू शकतो, परंतु प्रत्येक संयुक्त व्यंजन हे द्वितच असेल असं नाही. आणि जोडाक्षर म्हणजे काय हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. दोन व्यंजन, दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यंजन जेव्हा प्रथम एकत्र येऊन त्यानंतर त्यामध्ये शेवटी एक स्वर जोडला जातो त्याला आपण जोडाक्षर असे म्हणतो. तर या प्रश्नाचा ऑप्शन क्रमांक बी हे योग्य ते उत्तर असणार आहे. चला बघूया पुढील प्रश्न. आता बघा पुढील प्रश्न, बघा पुढील प्रश्न, चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? बघा हा प्रश्न सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे, खूप वेळा एक्झामला रिपीट झालेले आहेत, पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयोगी प्रश्न आहे. आता चंद्र आणि जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारचे आहेत? आता आपण मित्रांनो कुठं अडचणीत पडतो बघा, एक असतं तालव्य आणि दुसरा आहे दंत तालव्य. आपल्याला ओठे आणि कंठे हे आपण सहज ओळखू शकतो, पण तालव्य आणि दंत तालव्य मध्ये आपण कन्फ्युज होतो. तर बघा या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे मित्रांनो, बघा या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजे तालव्य. बघा आता चंद्र आणि तालव्य हे तालव्य गटातील व पहिले जे च आणि ज जो आहेत, बघा तालव्य गटातील च छ, ज आणि झ हे जे आहेत मित्रांनो हे तालव्य आणि दंत तालव्य अशा दोन्ही प्रकारात मोडतात. परंतु आपण कन्फ्युज कुठे होतो, तालव्य आहे की दंत तालव्य? आता मग ओळखायचं कसं? बघा मी इथं आदत इन्फॉर्मेशन तुम्हाला म्हणजे माहिती दिली आहे. बघा तालव्याचा उच्चार करताना व्यंजनाला य, बघा हा खूप इम्पॉर्टंट फॅक्ट आहे, हे तुम्हाला पाठच करावं लागेल मित्रांनो. बघा तालव्याचा उच्चार करताना व्यंजनाला य लागून उच्चार होतो. जेव्हा आपल्याला च ला जर य ला लागून उच्चार होत असेल तर तो मित्रांनो तालव्य असतो आणि दंत तालव्याचा उच्चार करताना व्यंजनाला अ लागून उच्चार होतो. या दोनों वरच आपण ठरवू शकतो की तो तालव्य आहे की दंत तालव्य आहे. जर या च छ ज झ यामध्ये कोणाला तरी आपल्याला ज लागून येत असेल तर तो तालव्य असतो आणि जर का आपल्याला तिथं अ अ लागून येत असेल तर तो दंत तालव्य असतो. म्हणजे आपल्याला बघा चंद्र, चंद्राचा जर आपण उच्चार केला, चंद्र चंद्र चंद्राचा उच्चार केला तर इथं आपल्याला बघा य लागून आलेला दिसतो. आणि जग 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 याचा जर आपण उच्चार केला तर इथं सुद्धा आपल्याला य लागून आलेला दिसतो. आणि जर का च छ ज झ यांना य लागून उच्चार होत असेल तर तो आपला तालव्य असतो. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. आणि दंत तालव्य म्हणजे काय मित्रांनो, जर का याला आपल्याला बघा मी एक शब्द घेतला जावई, बघा जावई हा शब्द घेतला, बघा हा प्रश्न मी समोर सुद्धा घेतला, जावई हा प्रश्न घेतला तर आपल्याला बघा ज ज ला अ लागून असा उच्चार होतो. जर का ज ला अ लागून उच्चार होत असेल तर तो दंत तालव्य असतो. बघा तालव्य आणि दंत तालव्य यामधला फरक तुम्ही लक्षात ठेवा. फक्त तालव्य जेव्हा की अ चा उच्चार होतो तेव्हा तालव्य असतो आणि अ चा उच्चार होतो तेव्हा दंत तालव्य असतो. बघा मित्रांनो एकदम सोपी कन्सेप्ट आहे, हे तुम्हाला पाठ करून ठेवणे खूप आवश्यक आहे. या प्रकारचे प्रश्न एक्झामला आपल्याला बघायला मिळतात. चला बघूया पुढील प्रश्न. आता बघा पुढील प्रश्न मित्रांनो मी याचा एक्सप्लेन अगोदरच केलाय, अगोदरच्याच प्रश्नामध्ये आपण केलाय. बघा तोच प्रश्न आहे, जावई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे. आता बघा च छ ज झ यांना जर का अ लागून उच्चार होत असेल, बघा यांना जर का अ लागून जो उच्चार होतो त्याला दंत तालव्य म्हणतात. दंत तालव्य केव्हा म्हणायचं, च छ ज झ यांना अ लागून उच्चार होत असेल तो दंत तालव्य असतो. आणि जावई, बघा जावई या शब्दाचा जर आपण उच्चार केला तर ज याला आपल्याला अ लागून असा उच्चार आपल्याला पाहायला मिळतो. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी म्हणजे दंत तालव्य हे असणार आहे. जर का याला य लागून उच्चार झाला असता तर त्याचं उत्तर हे आपल्याला तालव्य द्यावं लागलं असतं, कारण त्याचा उच्चार हा य असता. परंतु इथं आपण जावई याचा उच्चार केलाय त्या कारणास्तव हे आपल्याला दंत तालव्य याचा ऑप्शन क्रमांक सी हे बरोबर उत्तर असणार आहे. याच्या पहिले आपण चंद्र आणि जग, बघा चंद्र आणि जग हे दोन उदाहरणं सुद्धा पाहिले, हे सुद्धा बऱ्याचदा एक्झाम मध्ये रिपीट होतात. हे तालव्याचे आहे आणि जावई हा दंत तालव्याचा आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. चला बघूया पुढील प्रश्न. आता बघा पुढील प्रश्न तुम्हाला दिसतोय का नाही. बघा मराठी भाषा लेखनासाठी खालीलपैकी कोणत्या लिपीचा वापर केला जातो. अतिशय बेसिक लेवलचा प्रश्न आहे मित्रांनो, एकदम सोपे आहेत. या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार ऑप्शन क्रमांक ए देवनागरी. आता बघा मित्रांनो हा प्रश्न घेण्यामागचं कारण काय, हा प्रश्न तो सर्वांनाच येतो मला माहित आहे, परंतु मी जे आदतमध्ये तुम्हाला माहिती दिली आहे ना हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आगामी एक्झाम मध्ये यामधून प्रश्न तुम्हाला बनू शकतो. बघा इथे काय म्हणते बघा, आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी म्हणतात. लिपी कशाला म्हणतात मित्रांनो, जे की आपण लिहून ठेवतो त्याला आपण लिपी असं म्हणतात. मराठी भाषेची लिपी ही कोणती आहे, देवनागरी आहे, हे सुद्धा तुम्हाला माहीतच असेल. असून असून ती बघा, ती म्हणजे कोणती देवनागरी लिपी हे आपण काय करतो मित्रांनो, डावीकडून उजवीकडे लिहितो. बघा आपण लिहायला सुरुवात डावीकडून करतो, डावीकडून उजवीकडे अशा प्रकारे आपण ह्या लिपीला लिहितो. म्हणजे इथे एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो की देवनागरी लिपी ही डावीकडून उजवीकडे लिहिल्या जाते. आता बघा मराठी बघा कोणकोणत्या भाषा देवनागरीमध्ये असतात, कोणकोणत्या भाषेची लिपी ही देवनागरी आहे हे तुम्हाला लक्षात ठेवणे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी मी हा प्रश्न तुमच्या पुढे घेऊन आलो होतो. बघा बघा मराठी हिची देवनागरी लिपी आहे, त्यानंतर गुजराती जी भाषा आहे मित्रांनो तिची सुद्धा लिपी आपल्याला देवनागरीत आहे. त्यानंतर संस्कृत, त्यानंतर हिंदी, बंगाली आणि पाली या भाषेची लिपी मित्रांनो 1 2 3 4 5 6 अशा 6 भाषा आहेत मित्रांनो जिची की लिपी आपल्याला देवनागरी बघायला मिळते. आणखी काही भाषा असेल ज्या की तुम्हाला आठवत असेल त्याचं उत्तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. हा आणि हो मित्रांनो, मला संस्कृतवरून आठवलं, असं भारतीय एकमेव कोणतं राज्य आहे की जिथं संस्कृत भाषा बोलली जाते. बघा मित्रांनो, जिची बोली भाषा ही संस्कृत आहे हे मी तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि बघा मराठी भाषेचा उगम म्हणजे मराठी भाषेची जननी आपण त्याला प्राकृत, बघा मराठी भाषेची जननी प्राकृत संस्कृत या भाषेपासून झाली आहे. म्हणजे मराठी भाषेचा जो उगमच आहे मित्रांनो प्राकृत संस्कृत प्राकृत भाषेपासून मराठी भाषेचा उगम झाला आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न बऱ्याचदा एक्झामला विचारला जातो. आणि कोणत्या राज्यामध्ये संस्कृत भाषा बोलली जाते हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि ती एकमेव राज्य आहे मित्रांनो, असं एकमेव एकच राज्य आहे भारतामध्ये जिथे की संस्कृत भाषा बोलली जाते. चला बघूया पुढील प्रश्न. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणता वर्ण मराठीत अर्ध स्वर नाही? अर्ध प्रश्न नीट वाचायचा मित्रांनो, आपण काय करतो गडबडीमध्ये प्रश्न वाचायला विसरून जातो. खालीलपैकी कोणता स्वर अर्ध वर्ण नाही विचारलाय, हाय विचारला असतं, हाय विचारला असतं हायचं उत्तर दिलं असतं, परंतु इथं नाही विचारलाय तर नाही. पण प्रश्न सुद्धा नीट वाचणे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आपण प्रश्न जर नीट वाचला नाही आणि जर प्रश्न नीट वाचला नाही तर त्याचं उत्तर सुद्धा आपल्याला नीट काढता येणार नाही. बघा आता खालीलपैकी कोणता वर्ण अर्धस्वर नाही. आता मी तुम्हाला इथं आदतमध्ये काही दिलं नाही तरी पण मी सांगतो. बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण 4 अर्धस्वर आहेत मित्रांनो, ते कोणते मी तुम्हाला सांगतो. बघा य, र, ल आणि व हे 4 अर्धस्वर आहेत. आता बघा इथे आपल्याला इथे अ दिसतो म्हणजे याचं अर्धस्वर कोणता नाही मित्रांनो, अ नाही आहे. आपल्याला नाही विचारलाय म्हणून आपण अ उत्तर दिलाय. प्रश्न सुद्धा नीट वाचायला शिका. म्हणजे य, र, व आणि त्यामध्ये एक ल हा अर्धस्वर आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. चला बघूया पुढील प्रश्न. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, 11वा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? आता बघा इथं ऱ्हस्व स्वर दिलाय. आता इथं ऱ्हस्व स्वर ओळखणं खूप सोपे आहे, परंतु मी जे आदतमध्ये तुम्हाला माहिती दिली ती तुमचे कामाची आहे. याचं आपल्याला ऑप्शन क्रमांक असेल अ. आता बघा मित्रांनो, रू हा ऱ्हस्व स्वर आहे. बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण आपल्याला माहित आहे 14 स्वर आहेत, एकूण वर्ण म्हटलं तर 52 आहेत. ठीक आहे. आता 14 स्वर मध्ये बघा, आता 14 स्वर मध्ये सुद्धा मी त्याचे वेगवेगळे भाग केला आहेत. हे कशासाठी मित्रांनो, डायरेक्टली आपल्याला प्रश्न विचारू शकतो. वर्ण तर 14 आहेत असं तर विचारणार नाही, परंतु आपल्याला काय विचारू शकतो, ऱ्हस्व स्वर किती आहेत मराठी वर्णमालेमध्ये, एकूण ऱ्हस्व स्वर 6 आहेत. दीर्घ स्वर विचारल्यास एकूण मराठी वर्णमालेमध्ये दीर्घ स्वर 4 आहेत. संयुक्त स्वर विचारल्यास मराठी वर्णमालेमध्ये एकूण 4 संयुक्त स्वर आहेत. संयुक्त स्वर कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगितलंच आहे.
एकूण स्वर विचारलेच मराठी वर्णमालेमध्ये एकूण 14 स्वर आहेत. लक्षात ठेवा, हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. संयुक्त स्वराचा समावेश हा दीर्घ स्वरामध्ये होतो. म्हणजे एकूण आपल्याला जर म्हणायचं झालं तर एकूण दीर्घ स्वर हे किती आहेत? 8 आहेत असं सुद्धा आपण म्हणू शकतो. परंतु जर का आपल्याला संयुक्त स्वर आणि दीर्घ स्वर वेगळे काढायचे आहेत तर दीर्घ 4, परंतु दीर्घ स्वरांचा समावेश हा ऱ्हस्व स्वर दीर्घ स्वरामध्ये होतो संयुक्त स्वरांचा, म्हणून आपण म्हणू शकतो की दीर्घ स्वर हे एकूण 8 आहेत आणि ऱ्हस्व स्वर हे 6 आहेत आणि टोटल स्वर आपल्याला मिळतात 14. ठीक आहे मित्रांनो, चला बघूया पुढील प्रश्न. बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी अनुनासिक वर्ण ओळखा. अनुनासिक वर्ण ओळखायला सांगितलं आहे, यापैकी अनुनासिक वर्ण कोणता आहेत मित्रांनो? चला बघा, पहिले आदत माहिती वाचा, त्यावरून तुम्हाला प्रश्नाचं उत्तर हे फार सोप्या रीतीने आपल्याला काढता येईल. मराठी वर्णमालेमध्ये एकूण 5 अनुनासिक आहेत. बघा अनुनासिक एकूण किती? 5. मराठी वर्णमालेमध्ये आपल्याला एकूण 5 अनुनासिक आहेत. ते अनुनासिक मी तुमच्या पुढे दिले आहेत, हे बघा वाचून घ्या. हे अनुनासिक आहेत. अनुनासिक अनुस्वाराच्या ऐवजी वापरता येतात म्हणून त्यांना परसवर्ण म्हणतात. इथे लक्षात ठेवा, इथे टायपिंग मध्ये आले नाही, परसवर्ण असे सुद्धा म्हणतात. बघा अनुनासिक हे अनुस्वाराच्या ऐवजी वापरता येतात म्हणून त्यांना परसवर्ण म्हणतात. अनुनासिकाला दुसरा शब्द परसवर्ण आहे. आपल्याला एक्झाम मध्ये परसवर्ण सुद्धा विचारलं जातं. खालीलपैकी परसवर्ण वर्ण ओळखा असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, म्हणून अनुनासिकांना परसवर्ण असे म्हणतात. आणि का म्हणतात? कारण ते अनुनासिकाच्या ऐवजी आपल्याला वापरता येतात. तर या प्रश्नाचे योग्य ते उत्तर असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक बी ह्या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे, जिथे की आपल्याला ह्या अनुनासिक बघायला मिळतं. चला बघूया पुढील प्रश्न. बघा पुढील प्रश्न आपल्याला काय म्हणतो, ज्ञ हे संयुक्त व्यंजन खालीलपैकी कसे लिहिता येईल? बघा ज्ञ संयुक्त व्यंजन आपल्याला मराठी वर्णमालेमध्ये संयुक्त व्यंजन किती आहेत मित्रांनो? 2. कोणते आहेत? ज्ञ, 2 संयुक्त व्यंजने आहेत, ज्ञ आणि क्ष. अशा प्रकारचे 2 मराठी वर्णमालेमध्ये संयुक्त व्यंजने आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे मित्रांनो. आणि संयुक्त व्यंजने याचा समावेश मराठी वर्णमालेमध्ये कोणी केला होता हा सुद्धा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. तर बघा महादेव पांडुरंग सबनीस, पूर्ण नाव लक्षात ठेवा, कोण्या पुस्तकामध्ये पूर्ण नाव म प सबनीस असं दिलेलं असतं, परंतु यांचं पूर्ण नाव महादेव पांडुरंग सबनीस यांनी 2 विशेष संयुक्त व्यंजने मराठी वर्णमालेमध्ये समाविष्ट केले आहेत. ते कोणते? ज्ञ आणि क्ष. आता हे याची फोड कशी म्हणजे या एक कशा प्रकारे लिहिता येतं, तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी असणार आहे, द न य. बघा आणि क्ष ची कसे करणार आहेत हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. चला मी सांगून देतो. बघा क अधिक क्ष अधिक अ हे मित्रांनो तुम्ही पाठ करा, कारण हे डायरेक्टली एक्झाम मध्ये बऱ्याचशा एक्झाम मध्ये विचारलं जातं की ज्ञ ची फोड कशी कराल आणि क्ष ची फोड कशी कराल. हे दोन विशेष संयुक्त व्यंजन आहेत मराठी वर्णमालेमधील आणि हे कोणी घेतले आहे मराठी वर्णमालेमध्ये, कोणी यांना स्थान दिलं आहे तर महादेव पांडुरंग सबनीस. याला बऱ्याचशा पुस्तकामध्ये आपल्याला म प सबनीस असं दिसतं. ठीक आहे, यांचं नाव सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. चला बघूया पुढील प्रश्न.
आजचा शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, भाषेची एकूण किती प्रकार आहेत? बघा आपल्याला 14व्या नंबरचा प्रश्न आहे की भाषेचे एकूण किती प्रकार आहेत. बघा इथे आदतमध्ये माहिती दिली आहे, भाषेचे एकूण 2 प्रकार आहेत, एक द्रविडियन भाषा आणि आर्य भाषा. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करून ठेवायचं आहे. आणि याची PDF जर तुम्हाला हवी असेल तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. Anil Study Studio म्हणून टेलिग्राम चॅनल आहे, तिथं तुम्हाला सर्व व्हिडिओची PDF available करून दिल्या जाईल. चला तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद, thank you.